Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हॅलो
सर, Maharashtra Kranti News मध्ये आपलं स्वागत आहे.
हा सर, नमस्ते नमस्ते, बोला.
हा सर, आता शासनाने नुकतंच जी ई पीक पाहणी आहे त्या संदर्भामध्ये नवीन पद्धतीनुसार ॲप लॉन्चिंग केलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कशी व्यवस्था असणार, त्यासाठी आपल्या विभागाकडून काही मार्गदर्शन केंद्र किंवा मग ठिकठिकाणी उपाययोजना केल्या जातील का, त्याबाबत काय माहिती द्याल?
आता महाराष्ट्र सरकारने ती काय डिजिटल क्रॉप सर्व्हे जो आहे ती योजना लॉन्च केलेली आहे.
हा. हा.
यापूर्वी आपल्या शेतकरी बांधवांसाठी ई पीक पाहणी ॲप होतं, त्याद्वारे आपण ई पीक पाहणी करत होतो.
हा.
खरीप हंगाम आपण त्या पद्धतीनेच ई पीक पाहणी केलेली आहे.
हा.
परंतु शासनाने एक प्रायोगिक तत्वावर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये देवळा तालुक्यामध्ये डिजिटल क्रॉप सर्व्हेची योजना लॉन्च केलेली होती.
हा. हा.
ती सक्सेस झाल्यामुळे आता ती पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रात ही योजना लागू केलेली आहे. तर त्या अनुषंगाने आपण जे काही आपल्या तालुक्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाअंतर्गत जे काही तलाठी सहाय्यक नेमलेले होते किंवा मग काही स्थानिक कोतवाल असतील यांची आपण नेमणूक केलेली, आदेश पारित केलेला आहे.
हं, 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 हा, हा.
शासनाकडील निर्देशानुसार आता डिजिटल क्रॉप सर्व्हे जो आहे 1 डिसेंबर पासून ते 15 जानेवारी पर्यंत शेतकऱ्यांनी स्वतः ॲप डाउनलोड करून स्वतः करायचा आहे.
हं, हं,
आणि तदनंतरचा जो कालावधी आहे 16 जानेवारी ते 28 फेब्रुवारी या कालावधीत जर शेतकऱ्यांनी नाही केले तर मग आमचे जे ऑर्डर केलेली आहे त्यातील सहाय्यक जे आहेत तलाठी सहाय्यक यांच्याद्वारे आपण ती पीक डिजिटल क्रॉप सर्व्हे करणार आहोत.
हं, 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 हं,
याच्यात बदल मेन असा आहे की पूर्वी ई पीक पाहणीमध्ये आपण काय जरी थोडंसं दूर असलो तरी ते फोटो घेऊन आपण ती हे करू शकणार होतो, पीक पाहणी करू शकणार होतो.
हं, हा,
परंतु आता तसं नाही, डिजिटल क्रॉप सर्व्हे मध्ये प्रत्यक्ष फील्डवरच जावं लागणार आहे.
हा,
फील्डवरती गेल्यावरती आपण ते काय लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड त्याद्वारेच ते फोटो अपलोड करावं लागणार आहे आणि त्यानुसारच पीक पाहणी करायची आहे.
हं,
डिजिटल क्रॉप सर्व्हे मध्ये कसं होतं, ई पीक पाहणीमध्ये आपण काही हंगाम करायचो काही करायचो नाही असं होतं. परंतु आता डिजिटल क्रॉप सर्व्हे मध्ये शेतकऱ्यांसाठी तिन्ही जे हंगाम आहेत म्हणजे खरीप, रब्बी आणि उन्हाळ्यात हे तिन्ही सीझनचे पीक पाहणी करणं कंपल्सरी होणार आहे.
हं, हं, हं,
आणि शासनाचा जो उद्देश आहे या पीक पाहणी नवीन डिजिटल सर्वे क्रॉप सर्वेच्या अनुषंगाने जे काही वेगवेगळ्या योजना असतील शेतकऱ्यांना, विशेष करून जो पीक विमा असेल, पीक कर्ज असेल किंवा नैसर्गिक आपत्तीचं काही अनुदान वाटप असेल, अशा या सर्व ज्या योजना आहेत या माध्यमातून शासनाला सहजासहजी शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोच करता येणार आहे.
हं, हं, हं,
त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी एक प्राथमिकरित्या त्यांच्या स्तरावर जो कालावधी आहे 1 डिसेंबर ते 15 जानेवारी या कालावधीत स्वतःहून आपण ते डिजिटल क्रॉप सर्व्हेचं जे ॲप आहे त्याची लिंक आहे 3.03चं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे मोबाईलवरती आणि आपली स्वतः पीक पाहणी आपण स्वतः करून घ्यायची आहे.
हं, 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 हं,
आणि या कालावधीत आपण जे काही आपले सहाय्यक नेमलेले आहेत त्यांचं आपण ट्रेनिंग घेतलेलं आहे.
हं, हं,
तसंच शेतकऱ्यांसाठी पण गाव ग्राम स्तरावर आपण विविध ठिकाणी एक ट्रेनिंगचं आयोजन करणार आहोत, जेणेकरून जे मोठे मोठे गाव आहेत तिथून त्या लोकांना ती योजनेची माहिती मिळेल आणि त्यांच्या स्तरावर पीक पाहणीची डिजिटल क्रॉप सर्वे जो आहे याद्वारे, या ॲपद्वारे पीक पाहणी केली जाईल.
हं. सर, या पहिले जे ऍप्लिकेशन होतं त्यामध्ये काही त्रुटी शासनाला आढळल्या असतील का, जेणे खास करून बोगस पीक पाहणी लावणं अशा काही गोष्टी झाल्या असतील म्हणून शासनाने ही तयारी केली का, असं वाटतं का?
नाही, तसं त्याचा उद्देश तसा नाही आहे, परंतु यापूर्वी ज्या काही त्रुटी होत्या ई पीक पाहणीमध्ये त्या दूर दूर करूनच शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की जी डिजिटल क्रॉप सर्वे जर राहिला तर मग सहजासहजी जी काही मदत द्यायची आहे त्यांना ती देणं शक्य होणार आहे शासनाला.
हं, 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 हं,
कारण यापूर्वी कसं जी मॅन्युअल पीक पाहणी होती त्यावेळेस शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्या सोयीनुसार पिकाची पीक पाहणी करायची, पीक असो नसो, तर त्या गोष्टीला पूर्ण प्रतिबंध होणार आहे याच्यामुळे.
हं, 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 हं,
कारण जे काही ऍक्च्युअल पीक आहे आणि याच्यामध्ये सुविधा अशी पण आहे, जर तुमचं तयार पड असेल किंवा क्षेत्र पडीत असेल त्याची पण पीक पाहणी डिजिटल सर्वे द्वारे कंपल्सरी केलेली आहे, जेणेकरून जे काही अनावश्यक जो काय मोबदला किंवा फायदा जो घ्यायचा शासकीय योजनेचा तर तो आता इथून पुढे शेतकऱ्यांना घेता येणार नाही.
हं, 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 हं.
यासाठीच याचं हे केलेलं आहे शासनाने नवीन जे.
सर, आपण जर बघितलं तर कळवण तालुका आदिवासी दुर्गम भाग आहे, त्या ठिकाणी नेटवर्कचा अभाव आहे आणि खास करून जे शेतकरी आहेत ते अशिक्षित आहेत, त्यांच्याजवळ बहुधा मोबाईल नसतो. मग अशा शेतकऱ्यांसाठी आपल्याकडून काय उपाययोजना केल्या जातात?
नाही, शासनाने त्या दोन टप्पे त्याच्यासाठी ठरवून दिलेले आहेत.
हं,
आता 1 डिसेंबर ते 15 जानेवारी पर्यंत शेतकऱ्यांनी स्वतःहून करायची आहे, त्यांना करता आली तर, नाही तर मग 16 जानेवारी ते 28 फेब्रुवारी या कालावधीमध्ये आमच्या स्तरावरचे जे काय मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाअंतर्गत आपण नवीन जे काय आपण मानधन तत्वावरती कॅन्डिडेट नेमलेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून आणि तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून आपण ती मॅक्झिमम रित्या त्याची माहिती देऊन त्यांच्याकडून पण पीक पाहणी करू शकतो, आपण डिजिटल सर्वे करू शकतो.
हं, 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 हं.
या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आम्ही शासन स्तरावर.
म्हणजे यामध्ये कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही पीक पाहणीपासून.
येस, कोणीच राहणार नाही.
धन्यवाद सर, ही महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.